श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दसरा किंवा विजयादशमी हा सण धर्माच्या विजयाचे आणि अधर्माच्या प्रभावाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार श्रीरामाने रावणाचा वध करून सीतेची सुटका केली, या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. तसेच देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा संहार करून देवतांना संकटातून मुक्त केले होते, म्हणून या दिवशी देवीच्या विजयाचाही उत्सव केला जातो. नवरात्रीतील नऊ दिवसांच्या उपासनेनंतर दहाव्या दिवशी साधकांना विजयाचे फळ मिळते असा विश्वास आहे. या दिवशी शस्त्रपूजा, वाहनपूजा, शमीवृक्षाची पूजा करून पाने सोने म्हणून वाटले जातात आणि सीमाउल्लंघन ही परंपरा पाळली जाते. दसरा हा सण जीवनातील अज्ञान, अन्याय, अहंकार आणि दुष्ट प्रवृत्तीवर ज्ञान, सत्य, न्याय, सद्गुण आणि धर्माचा विजय मिळवण्याचा संदेश आपल्याला देत असतो. दसरा किंवा विजयादशमी दोन हजार पंचवीसमध्ये एक ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी दशमी तिथीची सुरुवात होणार आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी समाप्ती होणार आहे. या दिवशी पूजा करण्यासाठी दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांपासून ते दोन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत हा मुख्य मुहूर्त असून विस्तृत कालावधी दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपासून ते तीन वाजून चव्वेचाळीस मिनिट असा आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही महत्त्वाच्या नियमांचं पालन जे आहे तर ते करायचं असतं, कारण दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असतो आणि या दिवशी जर आपण ह्या नियमांचं पालन केलं नाही तर नऊ दिवस केलेल्या सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. तर उद्या दसरा आहे, या दिवशी चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या ज्या तीन भाज्या आहेत तर त्या चुकूनही खायच्या नाही, नाहीतर आपल्या घरात दारिद्र्य येईल, संकटांचा सामना करावा लागेल. त्याचबरोबर कोणकोणते नियम पाळावे, दसऱ्याची पूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता दुर्गा लिहायला अजिबात विसरू नका. दुस दसऱ्याच्या दिवशी सकाळी स्नान करून घर देवघर स्वच्छ करावे. पाटावर स्वच्छ वस्त्र अंथरून त्यावर देवांची मूर्ती किंवा चित्र ठेवावे. नंतर संकल्प करून धूप दीप प्रज्वलित करावा. गंगाजल शिंपडून देवांचे आवाहन करावे. देवी देवतांना हळद कुंकू अक्षदा फुले शमीची पाने अर्पण करावी. धूप दीप दाखवून नैवेद्य ठेवावा. आरती करावी. या दिवशी शस्त्रपूजा, वाहनपूजा तसेच विद्यार्थ्यांनी पुस्तके आणि लेखणीची पूजा करणे शुभ मानले जाते. शस्त्र किंवा उपकरण स्वच्छ धुवून त्यावर हळद कुंकू लावावे. फुले अर्पण करून अगरबत्ती दाखवावी. महाराष्ट्रात शमी किंवा आपटा वृक्षाची पूजा करून पाने सोने म्हणून वाटण्याची प्रथा आपल्याकडे आहे. शेवटी प्रसाद वाटावा. कुटुंबातील सर्वांनी समाजातील लोकांना विजय, समृद्धी आणि सौख्याच्या शुभेच्छा द्याव्यात आणि सोन्याची वाटप करावी. म्हणजेच आपट्याच्या पानांची वाटप जे आहे तर ते आपल्याला या दिवशी करायचे असते. आपले जे स्वच्छ वाहन आहे तर ती व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहे. प्रत्येक गाडीची आपल्याला व्यवस्थितपणे पूजा करायची आहे आणि प्रत्येक गाडीवरती आपल्याला आपट्याची पानं किंवा शमीची पानं जी आहेत तर ती ठेवायची आहे. आपण या दिवशी सरस्वती पूजन करत असतो तर शर सरस्वती मातेचं जे यंत्र आहे तर ते एका पाटीवरती काढावं किंवा मग तुम्ही एखाद्या पेजवरती जरी सरस्वती मातेचं यंत्र काढलं तरीही चालेल. त्यानंतर त्या यंत्राचं व्यवस्थित पूजन करावं. भगवान विष्णू देवी लक्ष्मीची पूजा करावी आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये काही स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करावं. त्यामध्ये कनकधारा स्तोत्रम असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम, श्रीसुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करावं. आणि त्याचबरोबर शेवटी देवीकडे आपण नऊ दिवस जी काही सेवा केलेली आहे तर त्याचं फळ मला दे, माझ्याकडनं काही चुकलं भुकलं असेल तर मला माफ कर, अशी आपल्याला प्रार्थना करून आपली संपूर्ण पूजा ही समर्पित देवतांना करावी. अशा पद्धतीने तुम्हाला दसऱ्याचं पूजन जे आहे तर ते करायचं आहे. आता बघा, आपण नऊ दिवस भरपूर अशी देवीची सेवा केली, उपासना केली, उपवास आपण केले, पण आपण म्हणतो की मी केलेल्या सेवेचं किंवा उपवासाचं किंवा उपायांचं फळ जे आहे तर ते मला मिळत नाही. का मिळत नाही? कारण ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात ना तर त्या आपल्याकडनं होत असतात आणि त्यामुळेच केलेल्या सेवेचं आणि उपायांचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नसतं. कारण दसऱ्याच्या दिवशी पूजा आणि धार्मिक विधी करताना काही चुका टाळणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी वादविवाद, भांडण, रागावणे किंवा कटू शब्द बोलणे अशुभ मानले जाते. कारण हा दिवस विजय आणि आनंदाचे प्रतीक आहे. पूजा करताना अस्वच्छ कपडे घालणे, देवस्थानी चप्पल, शूज घेऊन जाणे किंवा अपवित्र वस्तू वापरणे टाळावे. शस्त्रपूजा किंवा वाहन पूजा करताना योग्य मुहूर्त न पाळणे, हळद कुंकू न लावणे किंवा शमीची पूजा न करणे हे अयोग्य मानले जाते. दसऱ्याच्या दिवशी लोभी वृत्ती, चोरी, असत्य बोलणे, व्यसन असणे किंवा इतरांचे अपमान करणे, तसेच सोने म्हणून वाटली जाणारी शमीची पाने नाकारणे, ह्या सर्व गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असतं. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला टाळायच्या असतात. तसेच सोने म्हणून वाटली जाणारी शमीची पाने चुकूनही नाकारू नयेत, कारण ती समृद्धीचे प्रतीक मानले जातात. या सर्व चुका टाळल्यास दसऱ्याचा सण शुभत्व, आनंद आणि विदे विजयाचे वरदान हा आपल्याला देऊन जात असतो. आणि व्यवस्थितपणे शुभ मुहूर्त बघून, राहूकाळ बघून आपल्याला व्यवस्थित पूजा जी आहे तर ती करायची असते. या सर्व गोष्टी तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला संपूर्ण दसऱ्याचं जे फळ आहे तर ते मिळेल. आता त्यानंतर बघा, दसरा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो, कारण या दिवशी केलेले कोणतेही नवे कार्य अत्यंत शुभ, यशस्वी आणि फलदायी होते असा धर्मशास्त्रांमध्ये उल्लेख आहे. हिंदू पंचांगानंतर गुढीपाडवा, अक्षय तृतीया आणि दसरा आणि दिवाळीपैकी नरक चतुर्दशीचा अर्धा मुहूर्त हे साडेतीन मुहूर्त मानले जातात. या दिवशी ग्रह नक्षत्रांची स्थिती अत्यंत अनुकूल असते आणि पंचांगण पाहण्याची गरज नसते. दसऱ्याला श्रीरामाने रावणावर विजय मिळवला, देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला, म्हणून हा दिवस विजय, सामर्थ्य आणि यशाचे प्रतीक म्हणून पाळला जातो. नवीन व्यवसाय सुरू करणे, घर वाहने खरेदी करणे, सोने खरेदी करणे, शिक्षणाची सुरुवात करणे, मंगल कार्यांसाठी पंचांगण पाहण्याची आवश्यकता या दिवशी नसते. म्हणून दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा मानला जातो. आणि या मुहूर्तामध्ये जर आपण ह्या चुका केल्या तर केलेल्या सेवेचं फळ हे आपल्याला मिळत नाही. आता दसऱ्याच्या दिवशी आपल्याला काही पदार्थ खाणं पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. त्यामध्ये या दिवशी चुकून आपल्याला ह्या तीन भाज्या ज्या आहेत तर त्या खायच्या नाही. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची भाजी जी आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी वांग्याचं सेवन जे आहे तर ते चुकूनही करायचं नाही. बघा, वांगं जे आहे तर ते तामसिक पदार्थांमध्ये मोडलं जातं, त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी चुकूनही वांग्याचं सेवन जे आहे तर ते करू नका. आता बऱ्याच जणांचा उपवास असतो आणि उपवास सोडत असताना आपण काय करतो की विविध प्रकारचे पदार्थ बनवतो आणि त्यामध्ये जर तुम्ही वांग्याचं सेवन केले तर केलेल्या सेवेचं कोणतंही फळ आपल्याला मिळत नाही, हे लक्षात ठेवा. शक्य असेल तर या दिवशी तुम्हाला आपल्या घरामध्ये कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण हे राहूचं आणि केतूचं प्रतीक मानलं जातं. जर तुम्ही कांदा लसूण वर्ज्य केला तर नक्कीच केलेल्या संपूर्ण सेवेचं फळ हे तुम्हाला मिळेल. त्यानंतर नॉनव्हेजचं सेवन चुकून या दिवशी करू नका. नॉनव्हेजमध्ये तुम्ही मांस, मटण, मच्छी, अंडी घरात किंवा घराच्या बाहेर जाऊन सुद्धा आपल्याला खायचं नाही. या सर्व सेवा किंवा ह्या सर्व गोष्टींचं जर तुम्ही पालन केलं तर केलेल्या संपूर्ण सेवेचं फळ हे नक्कीच तुम्हाला मिळेल. त्यानंतर मसूर डाळीचं सेवनसुद्धा या दिवशी करू नका, कारण हे वर्ष जे आहे तर ते मंगळाचं वर्ष मानलं जातं आणि या वर्षात जर आपण म मसुराची डाळ एखाद्या सणाला खाल्ली तर त्याचे अनेक प्रकारचे दुष्परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. तर अशा पद्धतीने हे पदार्थ आहेत, यांचं सेवन करू नका. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.